पक्षाच्या स्थापनेचा इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचं भविष्यातलं लक्ष या संदर्भात आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष गेल्या पंचेचाळीस वर्षापासून टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने देशाची सेवा करत असताना प्रगतीच्या शिखराकडे चालला, पण फक्त पक्ष प्रगतीच्या शिखराकडे चालला नाही तर सोबत देशालाही प्रगतीच्या शिखराकडे घेऊन जाण्याचं काम त्यांचं भारतीय जनता पक्ष आणि त्याचं नेतृत्व करताना आपण बघतोय. अटल बिहारी वाजपेयींच्या, स्वर्गीय लालकृष्ण अडवाणींच्या आणि त्यांच्यासोबत असंख्य पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या अथांग अशा मेहनतीनं उभा राहिलेला हा पक्ष आज राज्याचे यशस्वी, देशाचे यशस्वी पंतप्रधान सन्माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली काम करतोय. आणि आपण बघतोय आज जगातली महासत्ता बनण्याच्या दृष्टीनं भारत आज पुढे जाताना, देश पुढे जाताना आपण बघतोय आणि त्याला मोदीजींचं, भारतीय जनता पक्षाचं कणखर नेतृत्व हे त्याला कारण आहे. म्हणून एका बाजूला भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान गेल्या सलग पंधरा वर्षापासून या देशामध्ये काम करतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सलग तिसऱ्या वेळी भारतीय जनता पक्षाचं सरकार आज राज्याची सेवा करताना आपण सगळेजण पाहतोय. चौदा साली आपण बघितलं, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचा झंझावात अख्ख्या राज्यामध्ये होताना आपण बघितला. आणि चौदा साली आदरणीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि पाच वर्षाच्या कालखंडामध्ये प्रचंड मोठं काम, पाण्याचं असेल, सामान्य माणसाला बळ देण्याचं काम असेल, ते काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली उभं राहिलं आणि त्याचाच भाग म्हणून दोन हजार एकोणीसला पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये आलं, महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आलं. एकशे बासष्ट जागा महायुतीच्या निवडून आल्या. पण आपण बघितलं ज्यांना कायम पाठीत खंजीर खुपसायची सवय आहे, ज्यांना कायम एकमेकाची घरं फोडायची सवय आहे, कायम एकाचा एकाचा पक्ष फोडायची सवय आहे, अशा शरद पवारांच्या कूटनीतीनं ते सरकार प्रत्यक्षात राज्यामध्ये सत्तेत येऊ शकलं नाही. परंतु आपण सगळ्यांनी अनुभवलं की देवेंद्रजींच्या कुशल रणनीतीनं, चाणक्य नीतीनं ते सरकार अडीच वर्षामध्ये पुन्हा उलटून टाकलं आणि पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आपल्या राज्यामध्ये काम करताना आपण बघितलं. आणि अडीच वर्षामध्ये केलेलं काम आपण सगळ्यांनी बघितलं आणि अडीच वर्षामध्ये दोन हजार चोवीस साली पुन्हा भारतीय जनता पक्ष निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरला. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं यश भारतीय जनता पक्षाने अनुभवलं आणि एकशे एक बत्तीस जागा भारतीय जनता पक्षाच्या, पाच भारतीय जनता पक्षाचे अपक्ष मित्र निवडून आले. आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की भारतीय जनता पक्षानं दिलेले उमेदवार, अन्य पक्षाला दिलेल्या उमेदवाराचा हिशोब केला तर भारतीय जनता पक्ष दीडशेच्या पुढे जातो, अशा पद्धतीचं बहुमत भारतीय जनता पक्षाने मिळवलं. म्हणून मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मला आदरणीय देवेंद्रजींना मनापासून धन्यवाद देत असताना, त्यांच्या कार्याला धन्यवाद देत असताना भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद द्यायचे, आमच्या लाडक्या बहिणींना धन्यवाद द्यायचे, कामगार बांधवांना धन्यवाद द्यायचे, सर्वसामान्य माणसाला धन्यवाद द्यायचे की ज्यांनी भारतीय जनता पक्षाचं सरकार पुन्हा राज्यामध्ये आणण्याचा आणण्यामध्ये हातभार लावला.
जवळजवळ दोन दोन वर्ष कुठलाही अपराध नसताना जेलमध्ये त्या ठिकाणी काढले. आणि त्यानंतर आपण आपलं अस्तित्व देशाच्या लोकशाही टिकवण्याकरता जनता पक्षामध्ये विलीन केलं. आणि जनता पक्षाचं सरकार ज्यावेळेस आलं त्याही वेळेस त्या जनता पक्षाचे सरकारमध्ये सर्वाधिक सदस्य हे जनसंघातले निवडून आले होते.
आणि त्यामध्ये आपण सगळेजण आज या ठिकाणी आहात. आपल्या सगळ्यांच्या अथक मेहनतीतनं, प्रयत्नातनं तुमच्या समोर उभा राहिलेला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता चौथ्या वेळी आमदार झाला.
तथापि आपण त्यांनी हा नेतृत्व हे मोरारजीभाई देसाईंना दिलं आणि त्यानंतर जनता सरकारचं काम आपण सगळ्यांनी बघितलं.
आपण त्याचा मनापासून आनंद आपल्या सगळ्यांना. आणि आज मला अभिमान आहे मी अशा पक्षामध्ये काम करतो की ज्या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असतो.
दुर्दैवाने कम्युनिस्ट पक्ष आणि काही पक्षांच्या त्या ठिकाणी विचारसरणीमुळे हा जनता पक्ष फुटला आणि पुन्हा एकदा इंदिराजींचं शासन आलं.
आपण अनुभवला असेल राजस्थानचा मुख्यमंत्री, आपण अनुभवला असेल मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री, आपण अनुभवले अनेक मुख्यमंत्री आपण अनुभवले असाल की किमान मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होताना
जनता पक्ष फुटल्यानंतर आपण आपल्या जुन्या स्वरूपामध्ये, जनसंघाच्या स्वरूपामध्ये पुन्हा आपल्या पक्षाची स्थापना केली.
त्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारालाही माहित नव्हतं की मी मुख्यमंत्री होणार आहे. तो मागे पुढे बघत होता, अशा पद्धतीची परिस्थिती होती.
त्याचं नाव झालं भारतीय जनता पार्टी.
असा आमचा भारतीय जनता पक्ष, ज्या भारतीय जनता पक्षामध्ये घराणेशाहीला स्थान नाही असा आमचा भारतीय जनता पक्ष आपण बघतोय.
आणि आजच्याच दिवशी एकोणीसशे ऐंशी साली आपले आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने संकल्प घेतला आणि संकल्पित होऊन आपण त्या ठिकाणी राष्ट्र कार्याकरता पुढे निघालो.
अटल बिहारी वाजपेयींच्या पासून, अडवाणींच्या पासून, मोदीजींच्या पासून आज देवेंद्रजीपर्यंत आपण सगळ्या नेतृत्वाचा इतिहास बघितला तर त्या नेतृत्वामध्ये कुठेही घराणेशाहीला वाव असणारं नेतृत्व आपण बघितलं नाही, असा आमचा भारतीय जनता पक्ष.
त्यामुळे या सगळ्या वाटचालीमध्ये आपण जर बघितलं तर ज्यांनी एकोणीसशे बावन्नला आपली स्थापना केली ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयालजी उपाध्याय असतील, अटलबिहारी वाजपेयीजी असतील, मग अडवाणीजी असतील, तिथपासनं तर मोदीजींपर्यंत हा सगळा कार्यकाळ सगळा कार्यकाळ आहे.
म्हणून मला आपल्याला मनापासून सांगायचंय आपण अशा पक्षाचा सदस्य आहोत याचा आपल्याला मनापासूनच आनंद आणि अभिमान आहे. आणि भारतीय जनता पक्षासारखं विचारधारा आहे म्हणून आज आज तुमच्या समोर उभा राहिलेला एक शेतकऱ्याचा पोरगा राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करताना आपण सगळेजण बघताय.
पण आजच्या स्वरूपामध्ये आपला पक्ष अठ्ठेचाळीस वर्षाचा आज झालेला आहे आणि अटलजी केवढे धडपे होते.
आणि नाहीतर आपल्याला जिल्हाध्यक्ष होताना अडचणी निर्माण होत्या, कोण आपल्याला राज्याचा मंत्री करतंय, हे अशी परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवलेली आहे. म्हणून मला मनापासून आनंद आहे की आपण या विचारधारेमध्ये काम करतो, जी विचारधारा प्रभू श्रीरामाची आहे, जी विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे, जी विचारधारा महात्मा फुलेंची आहे, जी विचारधारा सावित्रीबाईंची आहे आणि जी विचारधारा आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, अशा विचारधारेला पुढे घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असतो.
एकोणीसशे ऐंशी साली अटलजींनी सांगितलं होतं मुंबईमध्ये, आपल्या पक्षाचा जन्म हा मुंबईला झाला, पण मुंबईमध्ये अटलजींनी सांगितलं होतं वीर सावरकरांच्या किनाऱ्यावर जेव्हा सागराच्या दिशेनं त्या ठिकाणी जो मावळता सूर्य आहे त्याच्या साक्षीनं मी सांगतो, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा.
म्हणून आपल्या सगळ्यांना मला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिवसाच्या मनापासूनच्या आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
अशा प्रकारे अटलजींनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की जो कमळ आहे फुलणार आहे.
आणि जो संकल्प देवेंद्रजींनी केलेला आहे, जो संकल्प आदरणीय गुरुजींनी केलेला आहे, तो संकल्प घेऊन पुढे जात असताना माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सहकारी बांधवांना या ठिकाणी एवढंच सांगेन की आपण
त्यानंतर सातत्याने अटलजींच्या नेतृत्वात देशामध्ये पहिल्यांदा आपल्याला प्रधानमंत्री मिळाले. अटलजी तीन वेळा प्रधानमंत्री झाले, कमी कार्यकाळ मिळाला, एकूण शेवटचा कार्यकाळच त्यांना पूर्ण मिळाला.
आता राज्यामध्ये, देशामध्ये सत्तेत आहोत, आपल्याकडे सगळी सत्तेची स्थानं आता आपल्याकडे आहेत. आता आपल्याला लोकांची सेवा करण्याची संधी आपल्या जवळ आहे आणि या मिळालेल्या संधीचा आपण सोनं करूया आणि आपल्या मानखटावच्या मातीला संपन्न करूया.
त्यानंतर मोदीजींच्या नेतृत्वात पहिल्यांदा देशामध्ये तीस चाळीस वर्षानंतर प्रथम प्रधानमंत्री आहे ते आपल्या भारतीय जनता पक्षाला मिळालं.
हा संकल्प या दिवशी आपण सगळे मिळून करूया. आणि आता इथून पुढे आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आज एका बाजूला भारतीय जनता पक्षाची राज्याची सदस्य संख्या दीड कोटी झाली आणि तेवढ्याच ताकदीनं आपल्या
नंतर सातत्याने तीन वेळा देशाचे प्रधानमंत्री होण्याचा बहुमान हा माननीय मोदीजींना मिळाला. हा आपल्या पक्षाचा इतिहास आहे, आपल्या पक्षाची वाटचाल आहे. आज देशामध्ये सगळ्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे.
मानखटाव विधानसभा मतदारसंघाची सदस्य संख्या ही एकाहत्तर हजार झालेली आहे. याचे मनापासून आपल्याला आनंद आहे. पण आपल्या मनात राहिलेली एक शेवटची खंत आहे की आपल्याला सत्याहत्तर हजारावर पोहोचायचं आहे. ते मात्र आपण सगळेजण इथं संकल्प करूया आणि तो सत्याहत्तर हजाराचा आकडा आपण पूर्ण करण्याचा संकल्प करायचा ना, संकल्प करूया की आपल्याला सगळ्यांना मिळून सत्याहत्तर हजार सभासद संख्याचं उद्दिष्ट आपल्या समोर आहे, ते उद्दिष्ट आपण या निमित्तानं पूर्ण करूया. आणि बाकी आपल्या सगळ्यांना ज्या बूथच्या संदर्भातली रचना आपल्याला येणाऱ्या चार दिवसामध्ये संपवायचे, तोही संकल्प आपण सगळे मिळून करूया. आणि भारतीय जनता पक्षाची जी निवड प्रक्रिया आहे, दहा तारखेपासून मंडल अध्यक्ष त्यानंतर जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर राज्याचे अध्यक्ष सहभाग असावा अशा पद्धतीचा सक्रिय सभासद संख्या आपण सगळ्यांनी मिळून करूया, असा संकल्प या दिवशी आपण सगळे मिळून करूया. एवढंच आजच्या या भारतीय जनता पक्षाच्या संकल्प स्थापनेच्या दिवशी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपली संख्या आपल्याला मोठ्या संख्येची सवय आहे. आज सुद्धा खात्रीने मी सांगतो की महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संख्या आपल्या सोबतच असेल, आपलीच असेल, अशा पद्धतीची संख्या आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि आपण सगळे मिळून भारतीय जनता पक्ष वाढवत असताना आपल्या मान खटावच्या मातीच्या या राज्याच्या विकासामध्ये आपण सगळे मिळून योगदान देऊया एवढंच सांगतो. देवेंद्रजींना, मोदीजींना मनापासून भविष्यासाठी आणि या राज्याच्या देशाच्या विकासासाठी मनापासून आपण पाठबळ देऊया.